आज लक्ष्मीपूजन आहे, पण आधी युगाचं सहा महिन्याचं इंजेक्शन द्यायचं राहिलं होतं, ते आज पहिले देऊन घेतलं. मग तिला आईकडे ठेवून आम्ही बाहेर खरेदीला आलो. आज खूप गर्दी होती बा, पण खरेदी तर करावीच लागणार होती. घरी येऊन मी छान लक्ष्मी पूजेचं डेकोरेशन केलं. दारात रांगोळी, नवं तोरण लावलं आणि ऑफिससाठी लागणाऱ्या पूजेची तयारी करून ठेवली. संध्याकाळी छान सिंपल ड्रेस घालून तयार झाले, कारण युगाला सांभाळायचं होतं. मग आम्ही आमच्या लक्ष्मीची म्हणजे युगाची पूजा केली. नंतर संकल्पाने लक्ष्मीपूजन करून घेतलं. पूजा झाल्यावर धूप लावून आरती केली आणि आम्ही ऑफिसची पूजा करायला निघालो. इतक्यात जोरदार पाऊस लागला म्हणून गाडीतून गेलो. ऑफिसमध्ये आल्यावर बाहेर पहिले दिवे लावले. मुलांनी खूप छान डेकोरेशन केलं होतं, पाहून खूप प्रसन्न वाटलं. मी माझ्या आणि संकल्पाच्या डेस्क जवळ आले. ही संकल्पाची चेअर आणि ही माझी. हे सगळं खरंच खूप मिस करते हे जाणवलं. संकल्पाच्या पिशीची पहिले पूजा केली आणि बाकी सगळ्या पिशीची देखील पूजा करून घेतली. घरी जायला निघालो तर पाऊस बऱ्यापैकी थांबला होता, म्हणून पहिले जाऊन पहिले छान फटाके वाजवले. फटाके वाजवून आजची पूजा संपन्न केली. तर असा होता माझा दिवाळीचा Vlog. तुम्हाला हा Vlog कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.